विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट पोलीस SSC railway भरती या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. पुन्हा एकदा जाहिरातींचा धमाका सुरू झालेला आहे. SSC GD ज्या जाहिरातीची आपण गेल्या अनेक दिवसांपासून वाट पाहतोय, स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून सर्वाधिक पदांसाठी भरली जाणारी ही परीक्षा अर्थात SSC GD आणि SSC GD ची जाहिरात ही काल प्रकाशित झालेली आहे. 39,481 पदं आहेत विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या. जवळपास 40,000 पदांसाठी ही भरती होते आणि महाराष्ट्रातील मुलांना केंद्र सरकारमध्ये जे काही केंद्र सरकारचे वेगवेगळे संरक्षक दल आहेत या ठिकाणी नोकरीची सुवर्ण संधी आहे. संपूर्ण जाहिरात आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मनामध्ये एकही शंका किंवा प्रश्न राहणार नाही, तेव्हा पुढची 10 मिनिटं व्हिडिओ पूर्ण बघा. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला ही जाहिरात अगदी सोप्या शब्दामध्ये आणि अत्यंत खोलामध्ये जाऊन सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, हा एज कब से काउंट होगी, यस, त्याच्याबद्दल पण बोलूया आपण. बघा आता या ठिकाणी आजच्या जाहिरातीला सुरुवात करण्या अगोदर, माहिती सांगण्या अगोदर सुरुवातीलाच मी सांगतो की ignite academy च्या माध्यमातून SSC GD साठी आपण एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच 10 सप्टेंबर पासून चालू करत आहोत. पहिल्या 200 विद्यार्थ्यांसाठी 25% डिस्काउंट असणार आहे. ठीक आहे, चलो आता विद्यार्थी मित्रांनो बघा, ही आहे तुमची जाहिरात जी 5/9/2024 ला, म्हणजे ही जाहिरात कालच प्रकाशित झालेली आहे, लक्षात घ्या. बघा किती जागा आहेत हे समजून घ्या आधी. आता व्हॅकन्सी आहेत 39,481, लक्षात घ्या, खूप चांगल्या जागा आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, SSC GD चा इतिहास जर आपण पाहिला तर या जागांमध्ये दरवर्षी वाढ होत असते. याही जागांमध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे, हे लक्षात घ्या. बघा आता या ठिकाणी कोणते कोणते पद आहेत, त्याच्यामध्ये BSF आहे, याच्यामध्ये CISF आहे, CRPF आहे, SSB आहे, ITBP आहे, आसाम रायफल आहे, SSB आहे, लक्षात घ्या, NCB आहे. ठीक आहे, अशा पद्धतीनं टोटल जागा आहेत 39,481. आता याच्यामध्ये मुलांसाठीच्या जागा आहेत त्या आहेत 35,612 आणि मुलींसाठी ज्या जागा आहेत त्या आहेत 3,869. आता विद्यार्थी मित्रांनो व्यवस्थित समजून घ्या, यामध्ये SC कॅटेगरीला मुलांसाठी 5,254 जागा आहेत, ST कॅटेगरीला 4,021 जागा आहेत, OBC कॅटेगरीला 7,747 जागा आहेत, EWS ला 3,496 जागा आहेत आणि ओपन कॅटेगरीला 15,094 अशा एकूण मुलांच्या जागा आहेत 35,612. मुलींचा विचार केला तर SC कॅटेगरीला 564, ST ला 433, OBC ला 829, EWS ला 355 आणि ओपन कॅटेगरीला 1688, अशा प्रकारे 3869, म्हणजेच मुलांच्या 35,612 आणि मुलींच्या 3869 अशी याची एकत्रित बेरीज केली तर 39,481 जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला फॉर्म कधीपासून भरायचे आहेत? तर बघा, फॉर्म भरण्याची मुदत ही चालू झालेली आहे 5/9/2024 पासून. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला हा फॉर्म कुठे भरायचा आहे तर ssc.government.in या वेबसाईटवरती आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. चला, आता 5/9 पासून फॉर्म भरण्याची मुदत चालू झालेली आहे. 14/10 पर्यंत, अर्थात 14 ऑक्टोबर पर्यंत आपल्याला SSC GD चा फॉर्म भरता येणार आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म कसा भरावा, अभ्यास कसा करावा, कोणती पुस्तकं वाचावी, अभ्यासाची स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, या अनुषंगानं सर्व माहिती तुम्हाला ignite academy च्या आपल्या या यूट्यूब चॅनलला, अर्थात ignite police SSC railway भरती या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला मिळणार आहे. Ignite academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक आपल्याला गायडन्स करणार आहेत. तेव्हा आजच ignite academy चे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पुढे काय सांगितलं एकदा परत ऐकून घ्या. फॉर्म भरण्याची मुदत 5 सप्टेंबर पासून ते 10 ऑक्टोबर पर्यंत आहे. ठीक आहे. लास्ट डेट अँड टाइम 15 तारखेपर्यंत, म्हणजे 15 ऑक्टोबरला आपण पेमेंट करू शकतो, लास्ट डेट आहे. फॉर्म मध्ये काही करेक्शन करायचं असेल तर 5 नोव्हेंबर ते 7 नोव्हेंबर ही मुदत असणार आहे. आणि आपली जी परीक्षा आहे ही कधी असणार आहे? जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये आपली परीक्षा असणार आहे. म्हणजेच आपल्याकडे सप्टेंबरचा महिना, ऑक्टोबरचा महिना, नोव्हेंबर आणि डिसेंबर नाही म्हटलं तरी किमान 4 महिने आपल्याकडे आजपासून कमीत कमी उपलब्ध आहे. लक्षात घ्या, कदाचित थोडासा टाइम आपल्याला आणखी मिळेल, 4.5 महिने मिळू शकतात, पण 4 महिने आणि SSC GD चा व्यवस्थित प्लान करून जर अभ्यास केला, योग्य गायडन्स घेतलं, मटेरियल चांगलं वापरलं आणि चांगली प्रॅक्टिस केली तर 100% 4 महिन्यामध्ये हा अभ्यास पूर्ण होतो, हे लक्षात घ्या. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, गाफील राहू नका, केंद्र सरकारची नोकरीची संधी आहे. आणि मला तुम्हाला सांगायला आनंद होईल, आवडेल की आता SSC GD चा पेपर तुम्हाला मराठी माध्यमात सुद्धा देता येणार आहे. म्हणजेच अभ्यास पण मराठीमध्ये करायचा आहे आणि एक्झाम सुद्धा मराठीमध्ये देता येणार आहे. मागच्या वर्षीपासून ही सुविधा चालू झालेली आहे. विपुल, एज किती? येस येस, एज सांगतो, काळजी करू नका. बघा आता पुढे, आधी शैक्षणिक पात्रता, कोण फॉर्म भरू शकतं हे लक्षात घ्या. तर एकदम सोपा विषय, ज्याचं इयत्ता 10वी झालेलं आहे, 10वी काय पाहिजे? पास. इयत्ता 10वी जो विद्यार्थी पास आहे तो विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतो. ठीक आहे.
ओके, हिंदी ग्रामरचे शिक्षक, येस येस, ते पण तुम्हाला मिळतील, काळजी करू नका. चला आधी हे ऍड समजून घ्या, नंतर प्रश्नोत्तर घेऊ आपण. बघा, 10वी उत्तीर्ण झालेला कुठलाही उमेदवार ही परीक्षा देऊ शकतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा, लक्षात घ्या, एज्युकेशन क्वालिफिकेशन 1/1/2025, ठीक आहे, 1/1/2025 ला तुमचं एज्युकेशन कंप्लीट असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, चलो आता पे स्केल बघा किती आहे. पे स्केल आहे लेवल 1 मध्ये आहे 18,000 ते 56,900 आणि त्याच पद्धतीनं लेवल 3 मध्ये आहे 21,700 ते 69,100. एक ढोबळ मनाने विचार करायचा झाला तर तुम्हाला या SSC GD च्या माध्यमातून जर नोकरी मिळाली तर 35 ते 40 हजार रुपये पगार हा तुम्हाला चालू होतो, हे लक्षात घ्या. पुढे आता सगळ्यांचा प्रश्न, Age Limit काय आहे? तर बघा Age Limit काय आहे. आता Age Limit गणण्याचा जो दिनांक आहे तो आहे 1/1/2025. ओपन कॅटेगरीला आहे 18 ते 23 वर्ष, लक्षात घ्या, ओपन कॅटेगरी 18 ते 23. आता तुम्ही जर SC ST मध्ये असाल तर 23 अधिक 5 म्हणजे 28 वर्षापर्यंत तुम्हाला परीक्षा देता येणार आहे. तुम्ही OBC कॅटेगरीमध्ये असाल तर 23 अधिक 3 म्हणजे 26 वर्षापर्यंत तुम्हाला हा पेपर देता येणार आहे. एक सर्व्हिस मॅनला पण या ठिकाणी वयाची सूट आहे, हे लक्षात घ्या. पुन्हा एकदा लक्षात घ्या, ओपन 18 ते 23, SC ST 23 + 5 आणि OBC 23 + 3 ही आहे एज रिलॅक्सेशन. ठीक आहे, चला पुढे. आता परीक्षा आपली नेमकी होणार कशी आहे, तर सगळ्यात आधी तुमची कम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार आहे. ठीक आहे, त्यानंतर physical standard test, physical efficiency test आणि मेडिकल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. चला हे टप्प्याटप्प्याने आपण व्यवस्थित समजून घेऊया. बघा या ठिकाणी सगळ्यात आधी तुमचा पेपर कसा होणार आहे लक्षात घ्या. तर बघा हा कम्प्युटर बेस्ड एक्झाम असणार आहे. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन स्वरूपात पेपर द्यायचा आहे. एक प्रश्न 4 ऑप्शन असणार आहे, योग्य ऑप्शन तुम्हाला टिक करायचा आहे. आता बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला 80 प्रश्न असणार आहे, एक प्रश्न 2 मार्कांसाठी असणार आहे, लक्षात घ्या. बघा 80 प्रश्न, एक प्रश्न 2 मार्कांसाठी, म्हणजेच तुमचा जो पेपर आहे हा होणार आहे 160 मार्कांचा, हे लक्षात घ्या. मग आता या ठिकाणी हे जे 80 प्रश्न आहे, या 80 प्रश्नांचं वर्गीकरण जे आहे ते 4 विभागात केलेलं आहे. ठीक आहे, बघा मग कसं आहे, part A, part B, part C आणि पार्ट डी. मग पार्ट ए मध्ये काय आहे तर जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग, अर्थात ज्याला आपण बुद्धिमापन चाचणी म्हणतो, त्याचे 20 प्रश्न असणार आहेत 40 मार्कांसाठी. त्यानंतर general knowledge and general awareness, म्हणजेच ज्याला आपण सामान्य अध्ययन आणि चालू घडामोडी असं म्हणतो, त्याचा पार्ट जो आहे तो असणार आहे 20 क्वेश्चन 40 मार्कांसाठी. त्यानंतर एलिमेंटरी मॅथमॅटिक्स म्हणजेच गणिताचा पार्ट असणार आहे 20 प्रश्न 40 मार्कांसाठी. आणि इंग्लिश घ्या किंवा हिंदी घ्या, कुठला तरी एक विषय तुम्ही घेऊ शकता, यासाठी तुम्हाला 20 प्रश्न 40 मार्कांसाठी. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो 80 प्रश्न 160 मार्कांसाठी या ठिकाणी आहेत. आणि पेपर सोडवायला तुम्हाला वेळ मिळणार आहे 1 तास, अर्थात 60 मिनिटांचा कालावधी तुम्हाला मिळणार आहे, हे लक्षात घ्या.
चला पुढे. मग आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे का या परीक्षेला? तर आहे. बघा काय म्हटलंय, there is a negative marking of 0.25 marks for each incorrect answer in the SSC GD constable exam 2025. म्हणजेच अगदी साध्या भाषेत 1/4 हे तुमचं निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असणार आहे. 4 उत्तर चुकले तर एका बरोबर प्रश्नाचे मार्क काय होतील, वजा होतील, हे लक्षात घ्या. ठीक आहे. हा, एज्युकेशन सांगितलं सचिन, इयत्ता 10वी उत्तीर्ण. हा सर तुमचं बुक आहे का? दिग्विजय ignite academy चे बुक आहेत, काळजी करू नका, तुम्हाला त्याची शेवटी माहिती सांगतो. बघा आता SSC GD चा जो एक्झाम पॅटर्न आहे तो लक्षात घ्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता मागच्या वर्षीपासून SSC GD ची परीक्षा आपल्याला ह्या 13 लँग्वेजेस मध्ये देता येतात. त्याच्यामध्ये मग एक लक्षात घ्या, आपल्याला मराठी भाषेत सुद्धा हा पेपर देता येतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट ज्याची भीती आतापर्यंत आपल्या मराठी किंवा महाराष्ट्रातील मुलांना वाटत होती की ह्या एक्झामची, कारण एक्झाम एकतर हिंदीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये द्यावी लागत होती, पण आता मागच्या वर्षीपासून ही परीक्षा आपल्याला मराठी माध्यमात देता येते, हे लक्षात घ्या. त्यामुळे एक चांगली संधी पुन्हा एकदा आपणा सर्वांसमोर आहे. ठीक आहे, चला पुढे. आता तुम्ही महाराष्ट्रामध्ये ही एक्झाम कोणत्या सेंटरला देऊ शकतात? तर बघा महाराष्ट्रामध्ये अमरावती आहे, औरंगाबाद आहे, अर्थात छत्रपती संभाजीनगर, जळगाव आहे, कोल्हापूर आहे, मुंबई आहे, नागपूर आहे, नांदेड आहे, नाशिक आहे आणि पुणे आहे. ठीक आहे, या केंद्रावरती तुम्ही ही परीक्षा देऊ शकतात. ठीक आहे, पुढे आता शारीरिक पात्रता, नेमकी उंची किती लागते हे समजून घ्या. तुम्ही जर ST कॅटेगरीमध्ये असाल तर 162.5 सेंटीमीटर आणि मुलींसाठी 150 सेंटीमीटर, हे कोणासाठी? ST कॅटेगरीसाठी. ठीक आहे, आता संपूर्ण भारतासाठी ही परीक्षा असते, त्यामुळे थोडेसे प्रत्येकाच्या बाबतीमध्ये काही नियम वेगळे आहेत उंचीचे. आता आपण मराठी महाराष्ट्रामध्ये राहतो तर आपण आपल्याबद्दल बोलूया. तर या ठिकाणी बघा, मराठाच म्हणजेच महाराष्ट्रातील मुलांसाठी उंची लागणार आहे 165 सेंटीमीटर आणि मुलींना 155 सेंटीमीटर, हे लक्षात घ्या. महाराष्ट्रातील मुलांना ही उंची लागणार आहे. त्याच्यात तुम्ही ST मध्ये असाल तर मग 162.5 मुलांसाठी, 150 सेंटीमीटर मुलींसाठी. ठीक आहे, चला पुढे. आता शारीरिक पात्रता चेस्टचा क्रायटेरिया कोणासाठी आहे? फक्त मुलांसाठी आहे, लक्षात घ्या. आता तुम्ही जर ST मध्ये असाल, ST category, तर न फुगविता 76 सेंटीमीटर आणि 5 सेंटीमीटर फुगवण्याची काय पाहिजे? क्षमता पाहिजे. आता आपण येऊया इकडे महाराष्ट्रामध्ये मराठा मुलांना ST सोडून बाकी सगळ्यांना मग किती आहे? 78 सेंटीमीटर न फुगवता, आणि फुगवून तिची क्षमता किती असली पाहिजे? 5 सेंटीमीटर फुगवण्याची तिची क्षमता असली पाहिजे आपली. ठीक आहे, चलो सगळ्यांच्या लक्षात आलं का हे? चला विद्यार्थी मित्रांनो, या सेशनचा ignite academy प्रयत्न करत असते कोणतीही जाहिरात आली का सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. जर तुम्हाला या सेशनचा, ignite academy च्या यूट्यूबचा जर काही फायदा होत असेल तर नक्की सेशनला लाईक करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढे आता नेमकी आपलं ग्राउंड कसं होतं हे लक्षात घ्या. आधी काय होणार आहे, तुमची लेखी परीक्षा, कम्प्युटर बेस्ड लेखी परीक्षा, आपण त्याची माहिती घेतली. त्यानंतर काय होणार आहे, त्यानंतर फिजिकल स्टँडर्ड टेस्ट म्हणजेच आपली उंची आणि छाती मोजली जाईल त्याची माहिती घेतली. त्यानंतर मग आता पुढचा मुद्दा आहे ग्राउंडचा. आता ग्राउंड कसं होणार आहे लक्षात घ्या. तर ग्राउंड जे आहे ते या ठिकाणी बघा, ज्याला आपण फिजिकल एफिशियन्सी टेस्ट म्हणतो. बघा आता हे जे ग्राउंड आहे याच्यामध्ये दोन पार्ट आहेत. एक आहे लडाख रिजनसाठी, त्याचा आपल्याला काही विचार नाही करायचा आहे. लडाख सोडून बाकी सगळ्यांसाठी जे आहे त्याचा विचार आपल्याला करायचा आहे. मग तुम्ही जर पुरुष उमेदवार असाल तर तुम्हाला 5 किलोमीटर 24 मिनिटांमध्ये चालायचं आहे किंवा धावायचं आहे. ठीक आहे, किती? 5 किलोमीटर 24 मिनिटांमध्ये पूर्ण करायचं आहे. आणि तुम्ही जर महिला उमेदवार असाल तर तुम्हाला 1.6 किलोमीटर 8.5 मिनिटांमध्ये पूर्ण करायचं आहे. हे लक्षात घ्या. हे सोपं आहे एकदम, हे काही फार अवघड नाहीये. ठीक आहे, चला सर, SSC GD झाल्यावर नंतर पोलीस भरती करता येईल का? 100% करता येईल, का नाही करता येणार? ठीक आहे, चला पुढे. आता किती रुपये फी भरायची आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आता आपण पाहतो की महाराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या परीक्षा देताना आपल्याला 1000 रुपये 900 रुपये भरायला लागतात. इथे तसं नाहीये, इथे तसं नाहीये. ठीक आहे, बघा इथे काय आहे, तर इथे तुम्हाला फक्त 100 रुपये फी भरायची आहे. फी किती? फक्त 100 रुपये. त्याच्यामध्ये पण जर तुम्ही वुमन असाल म्हणजे महिला उमेदवार असाल, त्याच्यामध्ये तुम्ही SC असाल, त्याच्यात तुम्ही ST असाल, एक्स सर्व्हिसमॅन असाल, तर तुम्हाला या ठिकाणी फी मध्ये सूट देण्यात आलेली आहे. तुम्हाला फी भरण्याची आवश्यकता नाही, हे लक्षात घ्या. तर पुढे बघा, आता ही जी फी आहे तुम्हाला ऑनलाईन माध्यमातूनच भरायची आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. ठीक आहे, बघा विद्यार्थी मित्रांनो, यानंतर SSC GD पहिल्या प्रयत्नात पास कसं झालं पाहिजे, अभ्यासक्रमाचं विश्लेषण, त्याच पद्धतीनं फॉर्म भरताना प्राधान्यक्रम कसा द्यायचा आहे पोस्टसाठी आणि फॉर्म कसा भरावा, या अनुषंगानं आपणा सर्वांचे लाडके माननीय kiran patil सर आपल्याला गायडन्स करणार आहेत. तेव्हा या ignite academy च्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर आजच सबस्क्राईब करा. SSC GDच्या या पूर्ण प्रक्रियेत जोपर्यंत तुमचं सिलेक्शन होत नाही तोपर्यंत जी काही तुम्हाला माहिती लागेल ती सगळी माहिती तुम्हाला ignite academy च्या आपल्या प्लॅटफॉर्मवरून मिळणार आहे. किरण सर असतील किंवा मी असेल, बापू सर असेल किंवा अजूनही आपली तज्ज्ञ शिक्षकांची टीम आहे, हे सर्व शिक्षक तुम्हाला वेळोवेळी प्रत्येक मुद्द्यावरती मार्गदर्शन करणार आहेत. त्याच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो पुढे बघा, त्यानंतर ignite academy चे आपले हे बुक्स आहेत ज्याचा आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना फायदा झालाय. बघा, सामान्य ज्ञान म्हणजे GK GS आपलं हे पुस्तक आहे. त्याच पद्धतीनं मागच्या 400 प्लस प्रश्नपत्रिकांचं आपलं हे पुस्तक आहे. पोलीस भरतीचं ट्रिकी ठोकळा आहे, 17,700 वन लाईनरचं पुस्तक आहे. हे सगळ्या पुस्तकांवरती डिस्काउंट ऑफर चालू आहे, तेव्हा तुम्ही नक्की ह्या पुस्तकं ऑनलाईन स्वरूपात सुद्धा मागणी करू शकतात. ठीक आहे, पुन्हा एकदा आठवण करून देतो, या SSC GD साठी आपण 10 सप्टेंबर पासून एक कोम्बो बॅच चालू करतोय. याच्यामध्ये SSC GD तर आहे, पण पोलीस भरतीची पण बॅच, म्हणजे पोलीस भरतीचा पण तुम्हाला याच्यामध्ये Syllabus कव्हर केला जाणार आहे, हे लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, 9000 पदांसाठी लवकरच साधारणतः डिसेंबरमध्ये प्रक्रिया सुरू होते पोलीस भरतीची. त्यामुळे आपल्याकडे दोन संधी आहेत, एक तर SSC GD आहे, नाहीतर पोलीस भरती आहे. कुठे ना कुठे आपलं सिलेक्शन झालं पाहिजे, यासाठी चांगला प्रयत्न करा. तुम्हाला जी काही मदत लागेल ती पूर्ण मदत करण्यासाठी आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी रेडी आहे, तत्पर आहे, लक्षात घ्या. बघा, या बॅचचं वैशिष्ट्य काय आहे तर बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत मार्गदर्शन आहे, सराव टेस्ट या बॅचमध्ये आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर कितीही वेळा बघण्याची सुविधा तुम्हाला या बॅचमध्ये आहे. बॅच 10 सप्टेंबरपासून चालू होते आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, लक्षात घ्या. लाईव्ह बॅच असणार आहे, लाईव्ह लेक्चर नाही करता आले तर तुम्ही रेकॉर्ड लेक्चर नंतर कधी बघू शकतात. आणि पहिल्या 200 विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी मित्रांनो 25% ऑफ आहे, म्हणजेच तुम्हाला ही पूर्ण 1499 रुपये फी भरण्याची आवश्यकता नाही, हे लक्षात घ्या. ठीक आहे, चलो अशा पद्धतीनं ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. बॅच जॉईन करण्यासाठी ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे. काही अडचण असेल, टेक्निकल अडचण असेल किंवा इतर कोणताही प्रश्न मनामध्ये असेल तर 8888996116 किंवा 8888256117 या नंबरला संपर्क करा. जाता जाता पुन्हा एकदा विद्यार्थी मित्रांनो फक्त एवढंच सांगेल, खूप चांगली संधी आहे, या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. आपले पुढचे 4-5 महिने जर आपण चांगली मेहनत घेतली तर निश्चितपणे एक आयुष्यभरासाठीची एक शाश्वत नोकरी आपल्याला मिळेल, एक मान सन्मानाची नोकरी आपल्याला मिळेल, चांगल्या पगाराची नोकरी मिळेल. आणि हे सगळं होत असताना आपण देशासाठी काहीतरी करतोय ही भावना सुद्धा आपल्याला आयुष्यभर आपल्या सोबत राहील. तेव्हा खूप चांगली संधी आहे, या संधीचं आपण सोनं करूया. मी पुन्हा एकदा सांगतो, SSC GD साठी इथून पुढे वेळोवेळी सगळी माहिती तुम्हाला आपल्या या चॅनलला मिळणार आहे. तेव्हा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. खूप खूप धन्यवाद.